आता आपण त्यांचे आजार आणि उपचार बघू. एक एक आजार जर आपण बघत राहिलो तर आपल्याला 8 दिवस तरी कमी पडतील. ठीक आहे. मग त्यासाठी आपण काय केलं आहे, वर्गीकरण केलं आहे. म्हणजे याच्यामुळे काय होतं, याच्यामुळे काय होतं आणि याच्यामुळे काय होतं. मग याच्यामध्ये आपल्याला काय उपचार करता येतील. आणि उपचार म्हणजे औषधं पूर्णपणे जी तुम्ही वापरू शकता ती औषधं तुम्हाला सांगणार, जी औषधं डॉक्टरनी वापरायची आहेत ती काय तुम्हाला सांगणार नाही, कारण अर्धवट ज्ञान असण्यापेक्षा ते नसलेलं चांगलं, बरोबर आहे की नाही. एखादं औषध मी सांगितलं इथे आणि ते तुम्ही वापरलं पण त्याचे परिणाम तुम्हाला माहीत नाही आहेत, कुठल्या आजारात वापरायचे माहीत नाही, तरी दिलं तर त्याच्यानी ते जनावर मरू शकतं. त्याच्यापेक्षा ती औषधं तुम्हाला माहीत नसली बरी, पण तुम्ही जे देऊ शकता, तुम्ही जी काळजी घ्यायची आहे ती मी तुम्हाला सांगतो. त्या वर्गीकरणामध्ये प्रथम जे आहे ते म्हणजे इन्फेक्शन, म्हणजे विषाणूजन्य आजार, फंगल अँड बॅक्टेरियल म्हणजे बुरशी आणि जीवाणूजन्य आजार, आणि तिसरं पॅरासिटिकल इन्फेक्शन म्हणजे परोपजीवी जन्य आजार. तर पहिलं जर विश्लेषण आपण बघायचं ठरलं, वर्गीकरण बघायचं ठरलं तर विषाणू, व्हायरस, आपल्या आयुष्यात तरी आपण हे नाव विसरू शकत नाही, कारण हा एवढा छोटा जीव आहे की एका सुईच्या टोकावर हजारो व्हायरस, हजारो विषाणू राहू शकतात. एवढा छोटा हा जीव आहे. परंतु एवढ्या छोट्या या जीवाने आपल्याला 2 वर्ष तोंड लपवून फिरायला भाग पाडलं होतं.
विषाणूजन्य जे आजार असतात त्याला आपण महामारी किंवा असं इन्फेक्शन येते की ज्याच्यावर कुठल्याही प्रकारचं फिक्स असं औषध नाही. वस्तूच अशी आहे, हा जीवच असा आहे की याच्यावर हेच एक औषध चालेल किंवा हीच अशी एक ट्रीटमेंट आहे असं काही नसतं. ही औषधं चालतील, ही औषधं चालणार नाही असं काही नसतं. तुमच्या शरीराची म्हणजे तुमच्या प्राण्याच्या शरीराची जर रोगप्रतिकारक शक्ती चांगली असेल तर तो व्हायरल इन्फेक्शनमधनं बरा होऊ शकतो, म्हणजे विषाणूजन्य रोगमधनं बरा होऊ शकतो. जर त्याची रोगप्रतिकारक शक्ती कमी असेल तर त्याला कोणीही वाचवू शकत नाही. त्यासाठी आपल्या प्राण्यांना चांगल्यात चांगलं खायला देणं, जास्तीत जास्त प्रोटीन्स, विटॅमिन्स, मिनरल्स त्याच्या शरीरात जाणं आणि तो सदृढ राहणं हा एकमेव उपाय आहे, एकमेव उपाय आहे. किंवा मग या व्हायरस इन्फेक्शन म्हणजे व्हायरल इन्फेक्शन येऊ नये यासाठी आपण वेळच्या वेळी लसीकरण करून घेतलं पाहिजे, म्हणजे वॅक्सिनेशन करून घेतलं पाहिजे. आता थोडक्यात आपण व्हायरस कसा काम करतो किंवा काय आहे ते आपण समजून घेऊया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की त्याची दाहकता किती आहे. व्हायरस हे तीन प्रकारचे असतात. काही व्हायरस हवेतून पसरतात, काही व्हायरस एकामेकाच्या संपर्कातून पसरतात, म्हणजे दोन प्राणी एकामेकाच्या संपर्कात आले की या प्राण्यातून या प्राण्यात येतात. आणि काही व्हायरस हे फक्त रक्तातून रक्तामध्ये संपर्कात आल्यानंतरच फक्त त्याचा इन्फेक्शन होतं. आता हवेतून इन्फेक्शनसाठीचं एक उदाहरण आपण बघू. उदाहरणादाखल सर्दी. सर्दीचा जो व्हायरस आहे तो तसा माणसामध्ये जीव घेणा नाही आहे, पण प्राण्यामध्ये मात्र तो जीव घेणा ठरू शकतो. पण 100% सर्दी झाल्यानंतर प्राणी मरेलच असा काही प्रकार नाही. त्याला जर वेळच्या वेळी ट्रीटमेंट झाली तर सर्दीच्या व्हायरसमधनं आपण त्याला जगू शकतो. एक लक्षात घ्या, सर्दीचा जो व्हायरस आहे, तुम्ही कितीही दावा केला कुठल्या डॉक्टरनी की हे औषध घे तुझी सर्दी बरी होईल, सर्दी कधीही बरी होत नाही. फक्त तो व्हायरस आहे ना आपल्या शरीरात झोपून राहतो. आपण काही औषध घेतली, पेन किलर किंवा अँटीबायोटिक्स घेतली की तो झोपून राहतो. परत तुमचं शरीर थोडंसं जरी वीक झालं, म्हणजे तुमची रोगप्रतिकारक शक्ती कमी झाली की तुम्हाला सर्दी होणार.
लहानपणी जेव्हा आपण जन्माला येतो तेव्हा कोणीतरी आपल्या आजूबाजूला शिंकलेला असतो आणि तो व्हायरस जेव्हा आपल्या नाकात जातो तिथून ती सुरुवात होते. तुम्ही बघितलं असेल, काही लोक थोडीशी वीक असतात तर त्यांना 15 दिवसांनी, महिन्यांनी कंटिन्यूस सर्दी चालू असते. थोडेसे सदृढ माणसं असतात त्यांना 6 महिन्यांनी, वर्षांनी एखाद्या वेळेस सर्दी होते. पण एखादा जो चांगला सदृढ निरोगी माणूस आहे, सदृढ म्हणजे जाडं नाही, लक्षात घ्या, निरोगी म्हणजे जाडं नाही. एखादा काटकुळका माणूससुद्धा निरोगी असू शकतो, असतातच, उलट काटकोळी माणसं जास्त निरोगी असतात, ठीक आहे. पण तो जर निरोगी असेल तर त्याला वर्षांनी, 4 वर्षांनी, 6 वर्षांनी सर्दी होते. का? तर त्याची रोगप्रतिकारक शक्ती चांगली आहे. मग अशा प्रकारचं इन्फेक्शन लागू नये म्हणून आपण आपल्या प्राण्यांना काय ठेवलं पाहिजे? निरोगी ठेवलं पाहिजे, सदृढ ठेवलं पाहिजे. त्याच्या शरीराला वाढीसाठी आणि त्याच्या शरीराच्या रोगप्रतिकारक शक्तीसाठी आवश्यक असणाऱ्या गोष्टी त्याला खायला द्यायला पाहिजेत. हा झाला एक प्रकार हवेतून. दुसरा प्रकार स्पर्शातून किंवा एकामेकाच्या संपर्कातून. तर आपण बघितलं, आपण मास्क लावून फिरत होतो कोरोना. अशा प्रकारचे जे व्हायरस आहेत ते एकामेकाच्या संपर्कातून एकामेकाच्या बॉडीत जातात. त्यासाठी सुद्धा जे निरोगी लोक होते त्यांना कोरोना झाला नाही किंवा झाला तरी तो बरा झाला. जे वीक लोक होते, ज्यांची रोगप्रतिकारक शक्ती चांगली नव्हती, त्यांनी लाखो रुपयाची इंजेक्शन घेतली तरी ते देवाला प्यारे झाले. त्याच्यामुळे परत अगेन चांगलं खाद्य देणं आणि त्यांना चांगल्या वातावरणात ठेवलं, स्वच्छता ठेवणं. आणि तिसऱ्या प्रकारचा जो व्हायरस असतो तो रक्तातून रक्तात फक्त संक्रमित होत असतो. त्याचं एक्झाम्पल सांगायचं बोललं तर रॅबिस, म्हणजे ज्याला आपण कुत्रा पिसळला म्हणतो तो रोग, आणि एड्स, हे जे विषाणू आहेत हे रक्तातून रक्तात फक्त ट्रान्समिट होतात. आता जर आपण रॅबिसचा विचार केला तर रॅबिसचा जो विषाणू आहे, हे जे हिंस्र प्राणी आहेत, ज्यांना सुळे असतात, जे मांस खातात, कुत्रा, मांजर, वाघ, सिंह, लांडगा, कोल्हा, तरस, हे जे प्राणी आहेत यांच्या लाळेमध्ये हे व्हायरस असतातच. पण जोपर्यंत लाळेत आहेत तोपर्यंत ते त्या प्राण्यांना काहीही धोका देत नाहीत. पण जेव्हा हे प्राणी एकामेकाला किंवा हा प्राणी दुसऱ्या प्राण्याला चावतो तेव्हा जखम होते. जखम झाली, तिथे रक्त आलं, या व्हायरसला एकदा रक्त मिळालं की तो ॲक्टिवेट होतो. मग तो रक्तातून सरळ कुठे जातो? मेंदूकडे जातो आणि मग तो मेंदू कंट्रोल करायला सुरुवात करतो. म्हणजे पिसळलेला कुत्रा बघा, तुम्हाला पिसळलेला कुत्रा, पिसळलेला जनावर, पिसळलेली कोंबडी, पिसळलेली बकरी, हे तुम्हाला ती लक्षणं कशी दिसतील? तिचे डोळे पूर्ण लाल झालेले असतील, ती सतत कोणाला ना कोणाला मारायला किंवा चावायला धावते, ती खाद्य पाणी सगळं टाकून देते. तिच्या तोंडातून सतत लाळ सुरू होते. तोंडातून लाळ सुरू होणे, खाणं टाकणे, नुसतं चावायला जाणे, ही जी लक्षणं आहेत ही कसली आहेत तर मेंदूचा कंट्रोल सुटतो. लाळ ही लहान मुलाच्या आणि एकदम म्हाताऱ्या झालेल्या माणसाच्या तोंडातूनच का येते? त्याला कारण असं असतो की त्यांच्या मेंदूचा कंट्रोल सुटलेला असतो. लहान मूल हळूहळू जसं जसं मोठं होत असतं तसं त्याचा मेंदूचा कंट्रोल येतो. जन्माला आल्याबरोबर उभा राहतो का आपण? नाही. मेंदूचा एक एक पार्ट जेव्हा ॲक्टिवेट होतो तेव्हा तो रांगायला लागतो, मग उभा राहायला लागतो, मग त्याची लाळ हळूहळू थांबते. हे सगळे कंट्रोल मेंदू करतो, लक्षात घ्या. आणि मग त्या मेंदूवर इफेक्ट हा रॅबीजचा विषाणू करत असतो. त्याच्यामुळे बरं, रॅबीज हा एक असा विषाणू आहे की जर आपल्याला रॅबीज झाला तर तो माणूस असू दे, ते जनावर असू दे, ते पक्षी असू दे, तो प्राणी असू दे, त्याला मारल्याशिवाय पर्याय नाही. म्हणजे मृत्यू हा शेवटची ट्रीटमेंट आहे त्याला. मग ह्या अशा प्रकारच्या व्हायरस थांबवण्यासाठी आपल्याला लसीकरण करून घेणं खूप गरजेचं आहे. आता कुठलं लसीकरण ते आपण पुढे बघूच. बरं, यांना जर लसीकरण केलं असेल तर असे व्हायरल इन्फेक्शन येणार नाहीत का? तर त्याची गॅरंटी कोणी देऊ शकत नाही. परंतु लसीकरण केलं असेल तर त्याला ट्रीटमेंट करून बरं करता येतं, कारण त्याच्या शरीरामध्ये त्याची इम्युनिटी म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती तयार झालेली असते. तर पुढचं फंगस किंवा बॅक्टेरियल. बरं, या व्हायरस इन्फेक्शनमध्ये तुम्हाला वेळ मिळत नाही ट्रीटमेंट करायला, लक्षात घ्या. याचं इन्फेक्शन एकदा लागलं की अचानक जनावर मरतं. <clears throat> नंतर बघूया आपण फंगल किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शन. जसं हे आपल्या हातात नाही, कारण हवेतून कधीही विषाणू येऊ शकतात. एकामेकाच्या संपर्कात एखादा जनावर आजारी असेल तर त्या जनावराच्या संपर्कात जाण्यापासून दुसऱ्या जनावराला आपण थांबवू शकत नाही, किंवा एकामेकाच्या चावा घेताना कुत्रा येऊन आपल्या बकरीला चावला हे थांबवू शकत नाही आपण. तर ह्या गोष्टी आपल्या हातात नाहीत. पण फंगल किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शन हे पूर्णपणे बऱ्याच प्रमाणात आपल्या हातात आहे. कारण जे बॅक्टेरियल इन्फेक्शन आहेत म्हणजे जे जीवाणूजन्य रोग आहेत किंवा जे फंगल्स म्हणजे बुरशीजन्य रोग आहेत हे आपल्या चुकांमुळे होत असतात. 80% बॅक्टेरियल इन्फेक्शन म्हणजे जीवाणूजन्य रोग हे पाण्यातून होतात, अशुद्ध पाण्यामुळे होतात. त्यामुळे आपल्या प्राण्यांना आपण ज्या बकऱ्या शेळ्या पाळलेल्या आहेत त्यांना स्वच्छ पाणी प्यायला देणं ही आपली जबाबदारी आहे. नॉर्मली जे शेळीपालक आहेत त्यांना माहीत असेल, नॉर्मली बकरी गढूळ पाणी किंवा अस्वच्छ पाणी पित नाही. परंतु शेवटी लक्षात घ्या, आपण एखाद्या जंगलात गेलो आणि तहान लागली आहे तर आपण गढूळ पाणी असेल तरी ते पितो का? आजारी पडलो तर नंतर उपचार करत, पण आता इथे मेलो तर, घरी जाऊन आजारी जरी पडलो तरी त्याच्यावर उपचार करता येतील, पण आत्ता मेलो तर म्हणून आपण ते पाणीसुद्धा पितो. म्हणजे जर तिला तुम्ही तहानेचंच ठेवलं तर ती कुठलंही पाणी पिणार आहे. म्हणून स्वच्छ पाणी आपल्या प्राण्यांना देणं. त्याचबरोबर हे फंगस म्हणजे बुरशी कुठे वाढते किंवा बॅक्टेरिया कुठे वाढतो, जीवाणू कुठे वाढतात, तर घाणीवर वाढतात. त्यामुळे आपला गोठा साफ ठेवणं, आपण ज्या भांड्यांमध्ये किंवा ज्या गव्हाणीमध्ये तिला चारा देतो, बकऱ्यांना चारा देतो, त्या स्वच्छ ठेवणं. त्याचबरोबर आपल्या शेडची रचना अशी असणं की त्या शेडमध्ये ऊन आलं पाहिजे. सकाळचं आणि संध्याकाळचं कमीत कमी ऊन अर्धा तास तरी आपल्या शेडमध्ये आलं पाहिजे, कारण उन्हाने बरेच <clears throat> जीवाणू आणि विषाणू मरतात. त्याच्यामुळे तशी एकदमच बंद अशी शेड नसावी. हवा आणि ऊन हे शेडमध्ये आलं पाहिजे, अशा प्रकारची रचना आपण शेडमध्ये ठेवायची आणि शेड स्वच्छ ठेवायचं, शुद्ध पाणी द्यायचं. सडलेला कुठलाही चारा, ओला असो किंवा सुका असो, तो आपल्या बकरीला द्यायचा नाही. ही जर काळजी घेतली तर बॅक्टेरियल इन्फेक्शन कमीत कमी आपल्या प्राण्यांना लागतात. बरं, तशा उपर जसं इथे आपल्याला वेळच मिळत नाही ट्रीटमेंट करायला, तसं इथे बुरशीजन्य रोगामध्ये आपल्याला लक्षणं दिसतात. बकरीला ताप येतो, बकरीला उलट्या होतात, बकरीला जुलाब होतात, बकरी काही खात नाही, ही लक्षणं दिसतात. आणि बकरी ही लक्षणं दाखवत 2-4 दिवस जगते. म्हणजे त्यामध्ये जर आपण त्यांना ट्रीटमेंट केली तर तो प्राणी वाचू शकतो. तसा व्हायरल इन्फेक्शनमध्ये मात्र प्राणी वाचवता येत नाही. या दोन गोष्टी झाल्या. तिसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पॅरासिटिकल इन्फेक्शन, म्हणजे परोपजीवी जन्य आजार. 5 वर्षापूर्वी <coughs> भारत सरकारने एक सर्वे केला होता. त्या सर्वेमध्ये त्यांना एक गोष्ट त्यांनी सांगितली होती संशोधकांना की शेतकरी जे पशुपालक किंवा प्राण्यांचे पशुधन पालक शेतकरी आहेत, प्राणी किंवा पक्षी पाळतात, त्यांचा सर्वात जास्त तोटा कशामुळे होतो? व्हायरल इन्फेक्शनमुळे होतो, बॅक्टेरियल इन्फेक्शनमुळे होतो की पॅरासिटिकल इन्फेक्शनमुळे होतो? तेव्हा त्यांनी जेव्हा रिसर्च केलं तेव्हा त्यांचं असं लक्षात आलं की सर्वात जास्त लॉस म्हणजे 60% तोटा हा परोपजीवीजन्य रोगांमुळे होतो, म्हणजे परोपजीवीजन्य इन्फेक्शनमुळे होतो. तर हे परोपजीवी जीव म्हणजे काय किंवा परोपजीवी म्हणजे काय?
तर यांची आपली स्वतःची डायजेशन सिस्टीम म्हणजे पचनसंस्था नसते, ते दुसऱ्या प्राण्याच्या रक्तावर किंवा पाचक रसावर जगतात. आता तुमच्या लक्षात आलं असेल मी कशाबद्दल म्हणतोय. हे दोन प्रकारचे असतात परोपजीवी, एक बाह्य परोपजीवी, एक अंतर्गत परोपजीवी, आउटसायडर इंटरनल, अशा दोन प्रकारचे परोपजीवी असतात. बाह्य परोपजीवी म्हणजे काय? डास, उवा, पिसवा, लिखा आणि गोचिड्या. आता हे जे बाह्य परोपजीवी मी तुम्हाला सांगितलं, उवा, पिसवा, लिखा, गोचिड्या यांचा जर प्रादुर्भाव झाला तर होतं काय, ह्या त्याच्या अंगावर वाढत असतात, त्याच्यामुळे ते सतत चावत असतात आणि रक्त पित असतात प्राण्याचं. चावत असल्यामुळे प्राणी सतत डिस्टर्ब राहतो, तो खाजवत राहणार इकडे तिकडे, त्याचं खाण्यापिण्यावर लक्ष नसतं, खाण्यापिण्यावर लक्ष नसतं, त्याचबरोबर हे रक्त पण पित असतात, त्यामुळे जनावर पूर्णपणे वीक होतं. वीक झाला की बाकी आजार त्याला लागणार. मग अशा परिस्थितीत त्याच्यावर मृत्यू ओढावू शकतो. त्यामुळे हे बाह्य परोपजीवी होऊ नये यासाठी काळजी घ्यायची आपल्याला. सतत त्या प्राण्यांवर लक्ष ठेवायचं, त्याला उवा तर झाल्या नाही, पिसवा तर झाला नाही किंवा गोचिड्या तर झाल्या नाहीत, झाल्या असल्या तर त्याचं निर्मूलन लवकरात लवकर करणं गरजेचं आहे. आणि ह्या होऊ नये यासाठी आपल्याला काय करायचं असतं तर गोठ्यामध्ये स्वच्छता ठेवायची असते, महत्त्वाची गोष्ट. याच्यासाठी औषधं येतात, ही सगळी विषारी असतात, पण आपण घरगुती आणि बिनविषारी औषध वापरूनसुद्धा याचं निर्मूलन करू शकतो. ते औषध काय, तर सीताफळाची पानं घ्यायची, कडुनिंबाची पानं घ्यायची, निरगुडीची पानं घ्यायची, म्हणजे आपण वनई म्हणतो आपल्या भागामध्ये, वनईच म्हणतात ना तुमच्याकडं, वनईची पानं घ्यायची आणि थोडी तंबाखू घ्यायची. ही सगळ्या गोष्टी एकत्र वाटायच्या व्यवस्थित आणि एका कपड्यात वस्त्रगाळ करून त्याचा जे रस निघेल हा रस 10 ते 20 ml रस 1 लिटर पाण्यामध्ये मिक्स करायचा आणि तो त्या सगळ्या जनावरांच्या अंगाला लावायचा, प्लस पूर्ण आपल्या गोठ्यामध्ये स्प्रे करायचा, शिंपडायचा किंवा स्प्रे करायचा. असं जर तुम्ही 3 दिवस केलं तर गोचड्या, उवा, लिखा, पिसवा संपून जातात.
याचा आपल्या प्राण्यांना काही त्रासही नाही. 100% नॅचरल औषधी आणि 100% फरक पडणारं औषध आहे. काय काय घ्यायचं आहे तुम्हाला? सीताफळीचा पाला, कडुनिंबाचा पाला, निरगुडीचा पाला आणि तंबाखू. ओके. जर तंबाखू टाकली नाही तर डोळ्याबिळ्यात गेलं तरी प्रॉब्लेम नाही, पण तंबाखू जर असेल तर शक्यतो डोळ्यात जाणार नाही याची काळजी घ्यायची, कारण डोळ्याला आग होते. हे झालं बाह्य परोपजीवी. तर इंटरनल परोपजीवी म्हणजे काय? जंत. आपण मराठीत त्याला काय म्हणतो? जंत. इंग्लिशमध्ये त्याला वर्म्स म्हणतात. हे जे आहेत याच्यामुळे सुद्धा जनावरांना खूप प्रॉब्लेम होतो, कारण हे काय करतात, हे आतड्यात आणि लिव्हरमध्ये म्हणजे काळजात वाढतात. मग काळजात काय होतं, रक्तशुद्धीकरणाला येतं तेव्हा हे रक्त पितात. आणि आतड्यात काय होतं की जे खाद्य आपण, अन्न जे आपण या प्राण्यांना देतो ते अन्न पचल्यानंतर जे पाचकरस तयार होतात, जे त्याच्या शरीराच्या वाढीसाठी गरजेचे असतात, ते हे पिऊन घेतात. म्हणजे जर जंत झालं असलं तर लक्षणं काय दिसतात, तुम्ही कितीही खायला दिलं तरी तुमचं जनावर सदृढ होत नाही, त्याच्या अंगावर मांस येत नाही, त्याला वेगवेगळ्या प्रकारचे रंगाचे, हिरवा, कधी लाल, कधी सफेद असे जुलाब लागतात. तिचं दूध कमी होतं जर दूध देणारी असेल तर. जर ती माझावर येणार असेल तर लेट माझावर येणार, म्हणजे प्रोडक्शनवर सुद्धा फरक होतो. आणि खूप जास्त जंताचा जर प्रादुर्भाव झाला तर जुलाब आणि उलट्या होऊन जनावर मरतं किंवा दुसरा कुठला तरी आजार लागून जनावर मरतं. मग हे जे जंत आहेत हे तीन प्रकारचे असतात. एक लंबकृमी, दुसरा टेपकृमी आणि तिसरा हुक कृमी. अशा तीन प्रकारचे हे असतात. लंबकृमी आणि टेपकृमी हे आतड्यात वाढतात आणि जे हे हुक कृमी आहेत, जे आपला क्वेश्चन मार्क म्हणजे प्रश्नचिन्ह असतं असं, किंवा आपण गोणी उचलायचे जो हुक वापरतो ना त्या प्रकारचे असतात. हे लिव्हरमध्ये जाऊन बसतात, याला लिव्हर फ्लूकसुद्धा म्हणतात. हे लिव्हरला जाऊन चिटकतात आणि आतून रक्त पित राहतात.
म्हणजे जर याची संख्या वाढली तर हे जे इकडे पितात आणि इकडे काढतात यांची शीट लिव्हरला पूर्ण लागून लिव्हर डॅमेज होतो, लिव्हर सोरायसिससारखा रोग होतो. किंवा याचं जर प्रमाण वाढलं तर आपण ज्याला कावीळ म्हणतो ती कावीळ होते आपल्या जनावराला. <clears throat> त्याच्यानंतर हे जे आहेत हे आतड्यांमध्ये असतात, त्यामुळे आतड्यांमधलं सगळं जे त्याच्या शरीराला आवश्यक ते हे पिऊन घेतात आणि मग ते तिकडेच विष्ठा करून मग त्याचं पॉयझन होऊन त्यांना जुलाब व्हायला सुरुवात होते. मग ही गोष्ट होऊ नये यासाठी आपण काय करायला हवं, तर यांच्यासाठी आपण प्रत्येक 3 महिन्यांनी वर्षातून 4 वेळा किंवा कमीत कमी 3 वेळा, म्हणजे 4 महिन्यांनी एकदा किंवा 3 महिन्यांनी एकदा आपण आपल्या बकऱ्यांना जंताचं औषध द्यायचं आहे. ती जंताची औषधं कुठली? अल्बेंडेझोल, मेबेंडेझोल, फेबेंडेझोल, पायप्रॅझिन सायट्रेट आणि पाचवं मेक्टिन. आता हे इंग्लिश शब्द आहेत, ते फक्त मी मराठीतून लिहिलेत, कारण याला काही मराठी शब्द नाहीत. मी जास्तीत जास्त मराठी शब्द वापरण्याचा प्रयत्न करतोय, पण ह्या औषधांना मराठी शब्दच नाही, त्याला काहीच नाही करू शकत. ठीक आहे. आता हे समजा तुम्ही पहिल्या 3 महिन्यात अल्बेंडेझोल दिलं तर दुसऱ्या 3 महिन्यात मेबेंडेझोल द्यायचं, तिसऱ्या 3 महिन्यात फेबेंडेझोल द्यायचं, चौथ्या 3 महिन्यात पायप्रॅझिन सायट्रेट द्यायचं. म्हणजे एकच औषध सतत पण वापरायचं नाही, कारण एक औषध जर सतत वापरलं तर त्या जे जीव आहेत त्यांच्यावर परिणाम होत नाही औषधाचा. म्हणून प्रत्येक 3 महिन्यांनी औषध पण बदलायचं. ठीक आहे. आता जेव्हा बकरी गाभण असते तेव्हा मात्र ही जंताचं औषध देताना पायप्रॅझिन सायट्रेट किंवा फेबेंडेझॉलच द्यायचं, अल्बेंडेझॉल, मेबेंडेझॉल किंवा आयव्हरमेक्टिन द्यायचं नाही. त्या म्हणजे जर गाभण बकरी असेल, जर तुम्हाला समजत नसेल तर डॉक्टरला विचारायचं, मग तो तुम्हाला अशा प्रकारचं औषध देईल जे गाभण अवस्थेत सुद्धा देऊ शकतो. आणि जो आपला बकरा आहे, बोकड आहे, प्रजोत्पादनाचा, त्याचं टायमिंग मात्र असं ठेवायचं की त्या काळात आपल्याला जजमेंट असतो, आपल्याकडे रेकॉर्ड असलं पाहिजे. कुठली बकरी कधी माझावर आली, तिला कधी बोकड दाखवला, तिचा एक 3.5वा महिना कधी कंप्लीट होतो आहे, तिचा 5.5वा महिना कधी कंप्लीट होतो आहे, याचं रेकॉर्ड आपल्याकडे असायला पाहिजे. हे लिहून ठेवायचं आहे. ठीक आहे. मग त्याला मात्र अशा वेळेला औषध द्यायचं की पुढचे 15 दिवस तो आपल्या बकरीकडे जायची गरज लागणार नाही आहे. म्हणजे आपली पुढच्या 15 दिवसात कुठलीही बकरी माझावर येणार नाही, त्यावेळेलाच त्याला डिवर्मिंग करायचं आहे.